सर्वांना कोजागिरीच्या खूप शुभेच्छा. आज आपण करणार आहे दुधाचा मसाला. दुधाचा मसाला सहा महिने टिकणारा, अगदी घरगुती किंवा विकतसाठी कसा करायचा ते पटकन पाहूया. इथे आपण पन्नास ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, ते आपण रोस्ट करायचे, फ्राय करायचे एक दोन ते तीन मिनिट ओनली. त्यानंतर आपण काजू घालायचे आहेत, दोन्ही फ्राय करायचे आहे दोन मिनिट फक्त. आता आपण पिस्ते घातलेले आहेत, पण गॅस बंद केलेला आहे मी, गॅस बंद आहे बघा, आणि तसेच फक्त गरम करत ठेवलेत. बदाम आणि काळे हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. ही अशी पावडर झालेली आहे. आता यामध्येच आपण पिस्तेही घालायचे आहेत. अशी याची सालं काढायची, म्हणजे हिरवे गार दिसतात. हे कलर कसा हिरवा राहिलाय. हे पिस्ते यामध्ये आपण घालून मिक्सरला फिरवायचं आहे. यामध्ये अजून आपल्याला काय काय घालायचं आहे तर आपल्याला इलायची पावडर, त्यानंतर आपल्याला जायफळ घालायचं आहे. हे बघा, हे एक जायफळ घालायचं आहे. त्यानंतर केशर घालायचं आहे आपल्याला, प्युअर केशर. अगदी मस्त वास येतो. आणि आपल्याला एक चिमूटभर कलर घालायचा आहे. पाहिजे तर तुम्ही घाला. आता हे डबीत भरून ठेवायचं, एअर टाईट डबीमध्ये आपण सगळं भरायचं आहे. आणि इकडे आपण यामध्ये आपण चारोळेही घातले. चारोळे ज्यांना आवडतात त्यांनी चारोळे घाला. आपण आता हे सहा महिने टिकणार आहे, कमीत कमी सहा महिने. लहान मोठ्या डबीमध्ये ज्यांना बिझनेस करायचा आहे ना त्यांनाही हे अतिशय उपयुक्त आहे, छोटा व्यवसाय होऊ शकतो. आता हे आपण घट्ट झाकणाच्या डबीत ठेवायचं. भरपूर दुधासाठी हे उपयोग येणार आहे. आता आपण कसं करायचं आहे तेही पाहूया. दूध आता दुधामध्ये आपण पहिल्यांदा गरम दूध आहे उकळलंय, त्यामध्ये साखर घालायची आहे. आणि हा अर्धा लिटर दूध आहे, अर्धा लिटर दुधासाठी दोनच चमचे मसाला भरपूर होणार आहे हा, बस. आणि हे उकळायचं. चंद्राच्या प्रकाशात ठेवलेलं दूध आपल्याला माहिती आहे कोजागिरीला मुद्दाम घेतात. असं हे स्पेशल, जेवढं तुम्ही आटवाल उकळाल तेवढं हे छान टेस्ट येईल. असं हे आपलं कोजागिरीसाठी किंवा एरवीही मुलांना हेल्दी दूध तयार झालेलं आहे. दुधाचा मसाला अशा पद्धतीने आपण केलेला आहे.